नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पद कंत्राटी असले तरी कामाचा दर्जा हे शिक्षणानुसार सन्मानजनक वेतन देण्याचे न्यायालयाचे सरकारला निर्देश. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्वोच्च न्यायालयाचे सरकारला कशा पद्धतीने निर्देश आहे व पद कंत्राटी असले तरी कामाचा दर्जा शिक्षणानुसार सन्मानजनक वेतन देण्याचे कशा पद्धतीचे अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पद कंत्राटी असले तरी कामाचा दर्जा शिक्षणानुसार सन्मानजनक वेतन देण्याचे न्यायालयाचे सरकारला निर्देश. The court directed the government to pay the decent salary according to the level of work education even if the post is contractual. सध्या देशामध्येच कंत्राटीकरण हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कंत्राटीकरणाने अनेकांना हक्काच्या नोकऱ्या मिळत असले नसले तरी कंत्राटी तत्वावर नोकरी मिळाल्याने सन्मानजनक वेतन मिळत नसल्याचे तक्रारी आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात कंत्राटीकरण होत आहे. यामुळे कंत्राटी स्वरूपातील कर्मचाऱ्यांना नियमित कर्मचाऱ्यांपेक्षा अत्यल्प वेतन मिळत आहे. यामुळे त्यांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतानुसार सन्मानजनक वेतन मिळत नाही. बघा, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश काय आहेत. गुजरात राज्यामध्ये कंत्राटी स्वरूपांमध्ये सहाय्यक प्राध्यापक हे पद भरले आहेत. सदर कंत्राटी सहाय्यक हे प्राध्यापकांना प्रतिमहा 30,000 रुपये मानधन तर नियमित सहाय्यक प्राध्यापकांना 1,36,952 इतके मासिक वेतन मिळते. त्याचबरोबर तात्पुरत्या स्वरूपात ॲड हॉक तत्वावरील सहाय्यक प्राध्यापकांना प्रतिमहा 1,16,000 इतके मानधन दिले जाते. यावरूनच सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश PS Narasimha व जयमाल्य बाग यांच्याकडून सुनावणी देताना म्हटले आहे की वेतन हे सन्मानजनक स्वरूपात दिले जावे, जेणेकरून देशामध्ये शिक्षणाचे महत्त्व अबाधित राहील, अन्यथा शिक्षणाचं महत्त्व कमी होईल. या निर्णयाचा संदर्भ देत महाराष्ट्र राज्यातील अनेक कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये सुधारणा होऊ शकेल. जसे की महाराष्ट्र राज्यात कंत्राटी स्वरूपात भरले जाणारे शिक्षकांचा पगार हा केवळ 15 ते 20 हजार इतका असतो. यामुळे कंत्राटीकरणामध्ये देखील नियमित कर्मचारी व कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये दुजाभाव न करता वेतनामध्ये मोठी तफावत असू नये, असे देखील कंत्राटी कर्मचाऱ्यांची धारणा आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने पद जरी कंत्राटी असले तरी कामाचा दर्जा शिक्षणानुसार सन्मानजनक वेतन देण्याचे न्यायालयाचे सरकारला या ठिकाणी निर्देश देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.